नाव काय?
सर्वजित रवींद्र ताडगे.
गाव?
बोरीपार्धी.
मतदान कुणाला करणार?
आता अर्थात रमेश आप्पा थोरात.
का बरं?
रमेश आप्पांचे विकास कामाची धोरणं ही सर्वसामान्य जनतेला हाताशी धरून आहेत. रमेश आप्पा असे व्यक्तिमत्व आहे, एका फोनवर रमेश आप्पा काम करतात. असं नाही की वेटिंगला थांबायचं, ह्या पुढाऱ्यांना पुढं की मला तुमच्यापर्यंत यायचं आहे. विद्यमान आमदारांकडे असं होतं की गावातला कोणता तरी पुढारी न्यायचा, त्यांना सांगावं लागतं की माझं काम आहे. त्यानंतर आमदार विचार करणार की हा आपल्याच गाड्याचं काम करतो का. जर आपल्या गाड्याचं काम करत असेल तरच तुमचं काम होणार आहे. पण आप्पांचं तसं नाही आहे. आप्पा सरळ सरळ फोन घेणार, तुमचा स्पीकरला टाकणार आणि डायरेक्टली सांगणार. त्यामुळं आणि आप्पांची बँकेच्या थ्रू भरपूर कामं झालेली आहेत, सर्वसामान्य जनतेची भरपूर कामं आहेत. त्यामुळं रमेश आप्पा.
मतदान कुणाला?
रमेश आप्पा थोरात.
का?
सर्वसामान्यांचं काय म्हणून चांगलं विचार आहेत त्यांचे सर्वसामान्य लोकांसाठी.
बरं.
आता ज्या विकासाच्या मुद्द्यावर समोरचे गट बोलला जातो, म्हणजे समजा राहुलदादा कुलांचे जे कार्यकर्ते आहेत, ते लय छाती ठोकपणे सांगतात की आम्ही रस्त्याची कामं केलीत, आम्ही रस्त्याची कामं केली.
हम्म.
थोरातमाळा, नेवशेमाळा, बोरीपारधीतील रस्त्याची कामं त्यांनी फक्त स्टेटसला ठेवा आणि मग दाखवा.
म्हणजे गावा गावात कामच झाले नाही.
ह्याच्यापेक्षा दाखवा ना त्यांनी गावातले रस्त्याची कामं दाखवायची फक्त. थोरात मळ्यातून स्टेशनला येणारा रस्ता दाखवायचा, टेंगले मळ्यातून अं, केडगावला येणारा र- रस्ता दाखवायचा आणि ठामपणे बोरीला यायला रस्ता आहे का आज बी? जर उद्या रेल्वेने बंद केला ना तर बोरी पार एका साईडला पडेल, त्यांना दापड येऊन बाहेर निघाल्याशिवाय पर्याय नाही.
त्याच्यामुळं
त्याच्यामुळं हे मत रमेश आप्पालाच राहील.
मी नानासाहेब जेधे, पारगाव.
मतदान कुणाला?
रमेश अप्पा.
का?
कसं आहे, रमेश अप्पाचं सहकारामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचं काम आहे. जिल्हा बँकेच्या माध्यमातून असेल आणि कामाची एक पद्धती, आलेल्या माणसाला ट्रीटमेंट, काम होणार असेल तर निश्चितपणानं काम केलं जातं.
हं.
हाय का त्या माणसाची कामाची पद्धत चांगली असल्यामुळं आमचं मत निश्चितपणानं त्यांनाच जाईल. पवारसाहेबांसारखा नेता, देशाचा नेता, पवारसाहेबांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं काम राज्यात केलेलं आहे. आम्ही पवारसाहेबांना मानणारी मंडळी आहोत सगळी.
त्याच्यामुळं मत
रमेश अप्पाच.
हं.
आज नमस्कार, मी अरविंद ताडगे. आज पस्तीस वर्ष सत पस्तीस वर्षामधील तीस वर्ष सत्ता ही कुलगटाकडे आहे. आज दौंड तालुक्यामध्ये एकही शैश उच्च शैक्षणिक सुविधा नाही. आ, कुठल्याही प्रकारचं शिक्षण घ्यायचं म्हणलं तर आज बाहेर अ, बाहेर तालुक्यात जावं लागतं. तसेच वीस वर्ष कारखाना अ, असतानासुद्धा तो सहकारी कारखाना बंद पडला. बंद पडून तो खाजगी माणसाकडे देण्यात आला. याचं श्रेय कुणाला द्यायचं? जसं आपण म्हणतो की स कारखाना सहकारी आहे, सहकारी आहे, तसं तो खा खाजगी करून तो अ, एका खाजगी माणसाला चालवाय दिला, त्याचंसुद्धा श्रेय कुणीतरी घेतलं पाहिजे. आणि आज आपण दौंडमध्ये बघतो, विकास झाला, विकास झाला. दौंडच्या मंडईमध्ये साधी महिलांसाठी अ, बाथरूमची अ, सोय नाही. इतकं वाईट परिस्थिती तालुक्यात आहे. आज अ, पाटसमधील I T आयची स्थिती बंद पडण्याच्या मार्गावर आहे आणि खऱ्या अर्थानं ही परिवर्तनाची लाट आहे. पाचशे कामगाराचा पी एफ एक दहा बारा वर्ष झालं, बा आठ ते नऊ वर्ष झालं भरलेला नाही. आज त्यातील त्र्याण्णव कामगारांचे मृत्यू झालेले आहेत. आज तुम्ही विचार करा खऱ्या अर्थानं की आज त्या पाचशे कुट पाचशे कुटुंबावर काय असेल, ज्या त्र्याण्णव लोकांचे घरातील वडील गेलेले आहेत त्यांचे त्यांच्या कुटुंबावर काय अवस्था असेल. हा ही अवस्था आणि ह्या ह्या सर्वसामान्य लोकांचा आणि कामगाराचा तळतळाट विरोधकांना या निवडणुकीमध्ये जिंकून देणार नाही. आणि खऱ्या अर्थाने ही परिवर्तनाची लाट आहे. सर्वसामान्य जनता ही रमेश आप्पांबरोबर आहे आणि सर्वसामान्य जनतेची ताकद कोणालाच ऐकत नाही. आपण लोकसभेलाच पाहिलं, सगळे पुढारी एकीकडे होते आणि जनता एकीकडे होते, तरी तालुक्यातून सत्तावीस हजार मतांचं लीड सुप्रियाताईंना मिळालं. त्यामुळं यंदा रमेश आप्पाचे विन होणार आणि मी चॅलेंज देऊन सांगतो, येत्या तेवीस तारखेला भर दुपारी वाजणार फक्त तुतारी.
नमस्कार, मी अशोक ताडगी बोरीपारधीतून बोलतोय. माझं मत हे रमेश अप्पांनाच असेल, कारण केडगाव अ, चौफुला ते नावरा हा महामार्ग गेलेला आहे. महामार्गामध्ये आमचं क्षेत्र आहे. क्षेत्रालगत जे श- अ, भूसंपादन झालं, भूसंपादन झाल्यानंतर जे काय भूसंपादनाचं अ, शेतकऱ्यांना प्रत्येकी मिळालं पाहिजे ते हे कुणालाच नाही मिळालं. ह्याचं कारण काय? नावऱ्याच्या पलीकडे मिळतं आहे आणि अलीकडे काय मिळत नाही? आपल्या जनतेचा प्रश्न काय आहे, हे आपल्या नेत्याला समजलं पाहिजे. आपण आमदार निवडून का द्यावा? तर आम आपला आमदार हा आपले प्रश्न सोडवणारा असावा. तर आपल्या आमदारांनी आपले प्रश्न सोडवले का नाही सोडवले? ज्यावेळी रस्ता पूर्ण थांबवण्यात आला त्यावेळेस वेळोवेळी अं, दादांनी मिटिंग घेतल्या, काय झालं, पण त्यातनं प्रश्न तर काही कुठला सुटलेला नाही. त्याच्यामुळं आमचं मत हे आपणलाच राहील. नमस्ते.